नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर शेतात जाण्यासाठी जो काही शेत रस्ता किंवा पांदीचा रस्ता असतो त्याला पाणंद रस्ता देखील म्हणतात. तर शेत आणि पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी राज्य सरकार आता पोलीस बंदोबस्त देणार आहे. या संदर्भात गृह विभागानं सोमवारी दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी आदेश दिले आहेत आणि त्यामुळं आता शेतरस्ता आणि पाणंद रस्त्यावरील जे काही अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला वेग येईल अशी जी काही शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. शेतकामासाठी मजूर टंचाईमुळं यंत्रांचा जो काही वापर केला जातोय, त्याचबरोबर जसं की शेतरस्त्याच्या मर्यादेमुळं यंत्र शेतात घेऊन जाण्यास अडचणी निर्माण होतात. तसेच शेतकऱ्यांना लहान मोठ्या शेती कामासाठी वाहतुकीला मर्यादा येतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेत आणि पाणंद रस्त्याची जी काही मोहीम या ठिकाणी हाती घेण्यात आली आहे. याबद्दल शासन आदेशामध्ये जसं की अतिक्रमणाबाबत कार्यवाही स्पष्ट करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जसं की आढावा बैठकीमध्ये शेतरस्ते आणि पाणंद रस्त्याचा जो काही मुद्दा उपस्थित करण्यात आला, त्यानुसार नियोजन विभागानं जसं की सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजीचा जो काही शासन निर्णयाच्या अनुषंगानं मार्गदर्शक सूचना या ठिकाणी प्रसिद्ध केल्या आहेत. त्यानुसार पोलीस यंत्रणेमार्फत बंदोबस्त जो काही पुरवण्याचा पुरवण्यात यावा असंही या आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. विविध योजनांच्या अभिसरणामधून जसं की पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना राबवण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी घेतला आहे, त्यासाठी गृह विभागाची जी काही संमती या ठिकाणी घेतली आहे. त्यामुळे संबंधित निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस यंत्रणेची जी काही जबाबदारी, ज्या ठिकाणी अतिक्रमणधारक शेतकरी हे नियमानुसार प्रतिसाद देत नाही अशा ठिकाणी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यात यावं. तसेच या बंदोबस्तासाठी पोलीस यंत्रणेकडून कोणत्याही प्रकारचा जो काही शुल्क आकारण्यात येऊ नये असेही या आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. गरजेनुसार सर्व प्रकारचे जे काही सर्व प्रकारच्या शेत व पाणंद रस्त्याचं जे काही अतिक्रमण काढणं आणि मोजणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्याच्या मागणी जसं की पत्रानुसार पोलीस बंदोबस्तात पोलीस बंदोबस्त पुरवण्याचे अधिकार तालुका स्तरावरील पोलीस निरीक्षक यांना देण्याचे जे काही निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहे. तसेच शेत आणि पाणंद रस्त्याचे जे काही मापदंड निश्चित करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. तर ग्रामविकास विभागाच्या निश्चित केलेल्या मापदंडानुसार रस्ते तयार करण्याच्या सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर एकंदरीत मित्रांनो पाहायला गेलं तर बऱ्याच ठिकाणी शेतात जो काही जाण्याचा रस्ता असतो तो लहान असतो किंवा काही गोष्टींचा त्या ठिकाणी जसं की अतिक्रमण वगैरे केलेलं असतं आणि त्या सगळ्या गोष्टीचा जो काही त्रास आहे तो शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा या ठिकाणी होत असतो. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीमुळं कुठेतरी अतिक्रमण ते काढण्याचं जे काही काढण्याच्या कामाला या ठिकाणी वेग येईल आणि जे काही शेता शेतात जाण्याचा जो काही रस्ता असेल किंवा पांदीतला जो काही रस्ता असेल तो या ठिकाणी चांगल्या प्रकारे किंवा तो मोठा या ठिकाणी होऊ शकतो. तर एकंदरीत मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.